भाऊसाहेब फुंडकरांच्या समाधीवर डोकं टेकवताच आकाश फुंडकरांना अश्रू अनावर. आनंदाच्या क्षणी आई आणि बहिणीलाही दिला धीर. आज भाऊसाहेब असायला हवे होते, व्यक्त केली भावना. मंत्रिपद मिळाल्यानंतर नागपूरचे अधिवेशन आटोपून नामदार आकाश फुंडकर आज पहिल्यांदाच बुलढाणा जिल्ह्यात दाखल झाले. बुलढाणा जिल्ह्यातील आपल्या मतदारसंघात दाखल होत असताना आकाश फुंडकर यांनी भाजपचे दिवंगत नेते, त्यांचे वडील भाऊसाहेब फुंडकर यांच्या समाधीस्थळी जाऊन त्यांचे दर्शन घेतले. यावेळी भाऊसाहेबांच्या समाधीवर डोकं टेकवताच नामदार झालेल्या आकाश फुंडकर यांना अश्रू अनावर झाले होते. कॅबिनेट मंत्रिपद मिळाल्यानंतर आज भाऊसाहेब जिवंत असते तर त्यांच्या आनंदाला पारावार उरला नसता, अशी भावना यावेळी नामदार आकाश फुंडकर यांनी व्यक्त केली. मंत्री आकाश फुंडकरांसह संपूर्ण कुटुंबाने समाधीस्थळावर जाऊन भाऊसाहेबांचे दर्शन घेतले. दरम्यान आकाश फुंडकर यांच्या आई आणि बहिणीला देखील अश्रू अनावर झाले. या प्रसंगी स्वतःला सावरत मंत्री आकाश फुंडकरांनी आपली आई आणि बहिणीलाही धीर दिला. भाऊसाहेबांच्या समाधीस्थळी गेलेले फुंडकर कुटुंबीय आज भावूक झाल्याचं चित्र पाहायला मिळालं.
भावना याच्यापेक्षा काय वेगळ्या असणार आहेत की ज्यांनी जन्म दिला आणि त्यांच्यासमोर जर आज मी मंत्री झालो असतो तर त्यांची छाती आज 56 इंचाची झाली असती. आणि आयुष्यभर त्यांनी जी सेवेचं व्रत त्यांनी घेतलं होतं तेच व्रत घेऊन मी आज पुढे जातो आहे आणि पुढे जात असताना आपला मुलगा एवढ्या मोठ्या पदावर जातो आहे, त्यामुळे निश्चित हा भावनिक क्षण आहे आणि पक्षाने खूप मोठी जबाबदारी दिली आहे. मी पक्ष नेतृत्वाचे आभार मानतो. ते सांगितलं की त्यांनी जे त्यांची अख्खी हयात लोकांच्या सेवेत घालवली तेच सेवेचं व्रत घेऊन आम्ही काम करतो आहे आणि आज आमच्या या सेवेला कुठेतरी न्याय मिळाला, त्यामुळे निश्चित तो जो आनंद असता भाऊसाहेबांचा तो कुठेतरी वेगळा असतो. पण असं पाहिलं असेल तर भारतीय जनता पार्टीला पार्टी विथ डिफरन्स म्हणतात आणि भारतीय जनता पार्टीमध्ये सतत ही बदलाची प्रक्रिया चालू असते. दरवेळेस नवीन नेतृत्व, दरवेळेस नवीन नेतृत्व आणि यातनंच काही पारखून हिरे हे वर जात असतात. आज आपण पाहिलं असेल देवेंद्रजी फडणवीस हे त्यातलं एक उदाहरण आहे, जे एक महापौरापासून आज मुख्यमंत्र्यापर्यंत ते पोहोचले. ते असतानाही मोठे नेते होते आणि आज आपण पाहिलं असेल की मोठ्या नेत्यांच्या फळीतले आज लोक जे आहेत ते वयोवृद्ध झाले आणि बरेचसे लोक आज हयात नाहीत, पण त्याच सक्षमतेनं देवेंद्रजी आज राज्य सांभाळतात आहे. ते याच्यामुळेच की मोठ्या नेत्यांनी त्यांना तयार केलं होतं, त्यातलीच ही प्रक्रिया आहे आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टीला पार्टी विथ डिफरन्स म्हणतात. मोठं आव्हान आहे आणि मी हे आव्हान पेलण्याची ईश्वर मला शक्ती देईल, भाऊसाहेब मला शक्ती देतील. धन्यवाद.